जय गजानन. आता आपण आलो आहो मुंडगाव येथे. मुंडगावात महाराजांचे अनेक भक्त होते. त्यात प्रामुख्याने पुंडलिक बाबा भोकरे, झामसिंग राजपूत, बायजाबाई आणि काशीनाथ पंत कुलकर्णी. यातील पुंडलिक भोकरे हे महाराजांचे परमभक्त. वयाच्या चौदा पंधराव्या वर्षीच ते महाराजांचे भक्त झाले. मुंडगाव येथे अठराशे पंच्याण्णव साली पुंडलिक भोकरे यांचा जन्म झाला. महाराजांच्या भक्तमंडळीमध्ये पुंडलिक सर्वात लहान होते. माऊलींनी मंदिर परिसरात एकोणीसशे आठ साली पुंडलिक यांना प्लेगच्या रोगातून बरे केले. महाराजांनी पुंडलिक यांना पादुकांचा प्रसाद दिला होता. महाराजांचे कार्य लोकांपर्यंत पोहोचवण्यात त्यांचे फार मोठे योगदान होते. माऊलींनी समाधीस्थ झाल्यावरही त्यांना दर्शन दिले होते. आता आपण आलो आहो पुंडलिक बाबा भोकरे यांच्या घरी. तिथेच महाराजांचे मंदिर देखील आहे. या मंदिरात महाराजांनी दिलेल्या पादुका देखील ठेवल्या आहेत. भागा ठाकरे नावाची एक बाई पुंडलिक भोकरे यांना केकाजीच्या शिष्याला गुरु करून घेण्यासाठी घेऊन जाणार होती. पण पुंडलिक भोकरे हा गजानन महाराजांचा भक्त होता. एक खरा गुरु आपल्या शिष्याला चुकीच्या मार्गाला कसा जाऊ देणार? म्हणून माऊलींनी लीला केली. पुंडलिकांना रात्री स्वप्नात दृष्टांत देऊन गणगण हा मंत्र दिला. तसेच पुंडलिकाने पदीच्या पादुका रोज पूजन करायला मागितल्या. त्या देत महाराज म्हणाले, ह्या घे, मी दिल्या तुला, उद्या दुसऱ्या प्रहराला यांचे पूजन कर. त्या पादुका घेण्यासाठी पुंडलिक उठून बसले. तोच त्यांना जाग आली. सभोवार पाहिले तर कोणीच नाही. स्वप्नातून जागे झाल्यावर पुंडलिकांना चिंता लागली की मी कोणत्या पादुकांचे पूजन करावे, असा विचार करत ते कामाला लागले. इकडे झामसिंग राजपूत हा महाराजांचा भक्त दर्शनासाठी शेगावला आला होता. तो परत जायला निघ निघत असताना महाराज बाळाभाऊंना म्हणाले, या माझ्या पादुका पुंडलिकाला द्यायसाठी याच्याजवळ दे. झामसिंगाच्या हातात पादुका देत बाळाभाऊंनी सांगितले की तुमच्या गावातील पुंडलिक भोकरे यांना नित्यपूजन करायला या पादुका नेऊन द्या. झामसिंग मुंडगावात येतच होते की वेशीत त्यांना पुंडलिक भोकरे भेटले. पुंडलिकांनी महाराजांचे कुशल वृत्त विचारून माझ्यासाठी काही प्रसाद दिला का हे विचारताच झामसिंगांना खूप आश्चर्य वाटले. ते पुंडलिकांना घरी नेऊन खोदून विचारू लागले की तू असे का विचारले? तेव्हा पुंडलिकांनी स्वप्नाची गोष्ट सांगितली. ते ऐकल्यावर लगेच झामसिंगांनी पादुका काढून पुंडलिकांच्या हातात दिल्या. त्याच पादुका मुंडगावात पुंडलिक भोकरे यांच्या घरी अजून आहेत.
जय गजानन. आता आपण आलो आहे श्री गजानन महाराज पादुका संस्थान मुंडगाव येथे. भव्य असं मंदिर मुंडगावच्या अगदी मध्यभागी बनलेलं आहे. पहिल्या मजल्यावर सुंदर अशी माऊलींची मूर्ती आहे. राम लक्ष्मण सीतेची सुंदर मूर्ती आहे. व सगळ्यात खालच्या मजल्यावर महाराजांचा विश्रांतीचा पलंग. या पलंगाबद्दल अशी माहिती कळली आहे की महाराज या पलंगावर झोपत असत व मध्येच उठून पलंगाभोवताल मंत्र म्हणत फिरे फिरत असत आणि पुन्हा येऊन पलंगावर झोपत असत. श्री गजानन महाराज संस्था शेगाव यांनी भेट स्वरूप दिलेल्या पाषाण पादुकाही इथे ठेवलेल्या आहे. आणि सन एकोणीसशे आठ साली ज्या रथात बसून महाराजांची मिरवणूक काढली होती त्या रथाचे अवशेष आहे.
श्री गजानन नमो नमः. जय गजानन नमो नमः. गुरु.